नमस्कार, LEAD MAHARASHTRA या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. अखेर बेडग येथील शिवाजी रामचंद्र जाधव गोसावी व कुटुंबियांचे उपोषण मागे. जात पंचायतीच्या विरोधात चालू असलेले हे उपोषण तिसऱ्या दिवशी मिरज ग्रामीण पोलिसांनी जात पंचायतीच्या विरोधात FIR नोंद करून घेतल्यामुळे उपोषण मागे घेण्यात आले. यावेळी RPIचे अशोक कांबळे, सामाजिक कार्यकर्ते राकेश कांबळे, RPIचे मिरज शहर कार्याध्यक्ष सागर दरबारे, राम कांबळे उपस्थित होते. भारतीय न्यायसंहिता 2023 अन्वये कलम 3/5 व सामाजिक बहिष्कार प्रतिबंध प्रतिबंध निवारण अधिनियम 2016 जनतेचे महाराष्ट्र संरक्षण अंतर्गत कलम 7 लागू करण्यात आले आहे. बेडग येथील 31 जणांच्या विरोधात ही FIR दाखल करण्यात आली आहे.
विरोधात लोकशाहीच्या माध्यमातून तिने न्याय मागण्यासाठी आज रोजी अमरण उपोषण या ठिकाणी बाबासाहेबांच्या पुतळ्यासमोर गेले 2 दिवस झाले बिन अनापाण्याचं तिने परिवाराला घेऊन या ठिकाणी बसले होते आणि मिरज ग्रामीण पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक, गांधी चौकी पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक, संबंधित अधिकारी आणि व पोलीस कर्मचाऱ्यांनी आज त्यांची सगळे अटी मान्य केलेली आहे. त्यांच्यावर होणारा जो अन्याय आहे, अत्याचार जो आहे, या अन्याय अत्याचाराची चौकशी करून तुमच्यावर रीतसर कारवाई करण्यात येणार आहे. म्हणून मी आज शिवाजी दादांना आणि माझ्या ताईंना मी विनंती करतोय, पुतळा दक्षता कमिटी संस्थापक अध्यक्ष अशोकरावजी कांबळे, माजी नगरसेवक, माझी विनंती आहे की आज आपण बाप आणि लेक म्हणून आज अमरण उपोषण आपण सोडावं आणि रीतसर तुमची काय संपत्ती प्रॉपर्टीच्या बद्दल तुमची जी काय तांत्रिक अडचणी आहेत ते कोर्टाकडून सोडवण्यात यावं काय. आणि म्हणून माझी विनंती आहे, राकेश जी कांबळे हे बेडगेचे आमचे सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्यांना सुद्धा मी विनंती करतो की तुमच्या शुभ हस्ते आज ही उपोषण या ठिकाणी थांबणार आहे आणि आमचे संबंधित अधिकारी, पोलीस कर्मचारी, आमचे तासगावचे दिसाडे समाजाचे अध्यक्ष आप्पाजी आहेत, कर्नाटक राज्यावरून आलेले OBC संघटनेचे आमचे अध्यक्ष आहेत, त्या सर्वांना साक्षी ठेवून मी माझ्या ताईंना विनंती करतो की आपण 2 घोट दूध पिऊन हे उपोषण सोडवण्यात यावं.
बाबासाहेब आंबेडकरांचा बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो, विजय असो.